दिंडोरी तालुक्यातील वणी इथं आज मुळाने रस्त्यावरील असलेल्या शेताच्या वस्तीवरती धुळे जिल्ह्यातील शिरडाणे येथील ज्ञानेश्वर भजनी मंडळतर्फे गेल्या चौतीस वर्षापासून सुरू असलेला दिंडी सोहळा हा रात्री विश्रांतीसाठी विसावला होता. तसेच या दिंडी सोहळ्यात दिंडी चालक नसून संपूर्ण शिरढाणे गावातील भजनी मंडळ दिंडी चालक असल्यानं ही दिंडी एक प्रकारच्या घराची फॅमिलीच म्हणून ओळखली जाते. संपूर्ण गाव परिसरातील भाविक हे सद्गुरू सच्चिदानंद निवृत्तीनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी हे आठ दिवसाच्या मुक्कामानंतर पोहोचत असल्याचं भाविकांनी सांगितलंय. या दिंडी सोहळ्याला वणी पोलीस स्टेशनचे एपीआय सुनील पाटील यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी सुनील पाटील यांनी पायी जाणाऱ्या भाविकांना रस्त्यानं साईटनं चालण्याचं आवाहन केले व वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही याचंही मार्गदर्शन केले. यावेळेस किरण तिवारी व परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शामराव सोनवणे, दिंडोरी.
त्याबरोबर बोलण्यासाठी आता गोविंद महाराज आहेत. अ, नेर तालुका जिल्हा धुळे येथून आलेली ही दिंडी आहे.
बरोबर.
अ, महाराज, काय सांगाल, किती दिवसानंतर तुम्ही इथं पोहोचले?
आम्ही आज अ, सहावा मुक्कामी माऊली.
हम्म, हम्म, हम्म,
आज जर आम्ही पंधरा तारखेला घ- घरून निघालो आणि आजचा ठेपा जो आहे किरण भाऊकडे हा सहावा सहावा दिवस आहे.
हम्म, हम्म.
हा.
बरं, एकूण किती अ, भाविक किती आहेत दिंडीमध्ये?
आता एकूण भाविक सत्तर लोक आहेत वारकरी.
सत्तर लोक आहेत.
हो.
बरं, अ, कुठले कुठले आहेत?
एकाच गावाचे.
शिरडाण्याचे.
शिरदाण्याचे.
अ, आपण पाहू शकतो की ज्येष्ठ नागरिक सुद्धा आज दिंडीमध्ये सहभागी झाल- झालेले पाहायला मिळत आहेत. अ, बाबा, अ, दिंडीमध्ये चालताना काही त्रास होतो का?
नाही, आनंद येतो उलट.
हा, इकडे थंडी जास्त आहे, धुळ्यात थंडी कमी आहे.
तरी आनंद वाटतो, आनंद वाटतो बा.
हा, अ, तुमच्या अंगात आता स्वेटर नाहीये पण थंडी आहेच.
हो, थंडी आहे.
अ, काय वाटतं? हा
भगवंताचे नामस्मरण.
हा,
स्वयं भगवानच्या नामस्मरण मध्ये काहीच नाही.
कुठून आले दिंडीला आणि कुठे चालले? सांगा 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 सांगा, बोला बोला.
काय विचार आहे ना ते सांगा.
आ, शिरडाणे गावचे.
शिरदाणे गावचे.
अ, थंडी आहे इकडे, थंडी वाजते का? तर तुम्ही सकाळी सकाळी निघतात पाच वाजता, काय वाटतं,
कमी वाजता थंडी आव- कमी वाजता.
थंडी वाजत नाही का? मावशी, दिंडी कोण गावतीन उनी कितला मुक्काम शेव?
आमना दिंडी शिरदाणे तीन हा आज ना सवा मुक्काम.
हा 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 हा.
सहावा मुक्कामी.
हा,
दिंडी चालक कोण आहे?
दिंडी चालक
ज्ञानोबा भजनी मंडळ.
ज्ञानोबा भजनी मंडळ
ज्ञानोबा भजनी
शिरडाणा.
शिरदाणे ना.
बर, दिंडी मग मजा आहेस का?
हा, खूप खूप मजा.
काय काय दिंडी मग कार्यक्रम काय काय राहतस?
कार्यक्रम हरिपाठ, अभंग, गवळणी, भजन.
भारूड भजन.
आम्ही बी नाचायचं, हे बी नाचायचं.
बर, अं, धुळे जिल्हा आणि नाशिक जिल्हा मग काही फरक वाटस का?
मग आमचं खरं वाटत आमनं धुळे जिल्हा भारी.
कस काय?
भजनले भजनले काय नाचता तुम्ही?
हा, इकडे नाचतं नाहीत का? आपण पाहू शकतो की महिला मंडळ सुद्धा सांगतात की धुळ्याहून आलेली दिंडीमध्ये कोणीही दमलेलं नाही किंवा थकलेलं नाही.
नाही.
दिंडोरी, नाशिक.
दिंडीची सुरुवात पार्वताई आणि वंजी महाराज यांनी केली.
हं. हं. हं.
अं, जवळजवळ त्या दिंडीला आता अडतीस वर्ष झाले.
हं.
शिरढाणे ते त्र्यंबकेश्वर.
हं.
तर अं, ते त्यांना जाऊन आता वीस वर्ष झाले.
हं.
मग ते जा गेल्यानंतर आम्ही सर्व भजनी मंडळ, ज्ञानोबा भजनी मंडळ यांच्या माध्यमातून ही दिंडी चालू आहे.
हं.
म्हणजे त्यांचा वारसा काहीतरी आम्ही चालवायला पाहिजे बुवा, याच्यासाठी जवळजवळ आम्ही त्यांच्या ते गेल्याने आम्ही त्यांचा वारसा चालवतोय.
गावातल्या भजनी मंडळ.
गावातले सगळे भजनी मंडळ.
मग आता तुमची भिस्सी आहे का?
नाही, बीसी वगैरे काही नाही.
मग आता बोजा आहे, गाडी आहे.
बोजा आहे ना, मग बीसी आम्ही स- सर्वसाधारण, कारण शेतकरी वर्ग आहे, दोन दोनशे रुपये वर्गणी लावून देतो आणि ट्रॅक्टर भाडं हे डिझेल हे.
हा. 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 निवृत्तीनाथ महाराजकडे काय मागणी मागणार आहे?
निवृत्ती महाराजकडे काय, निवृत्तीनाथांकडे एकच मागणी आहे, ते हा वारसा जोपर्यंत आम्ही चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा वारसा चालत राहू द्या बुवा. आणि या वर्षी जसा पावसाळा झाला असं सुख समृद्धीचं हे वर्ष चांगलं जावो आणि पुढचं वर्ष बी चांगलं येवो अशी आमची इच्छा आहे निवृत्तीनाथांच्या चरणी. हो, एवढी मागणी आहे.
दिंडोरी, नाशिक.